खरंच सांगते, चार लोक नक्की विचारतील की ही hairstyle नेमकी केलीत कुठून.
हाय हॅलो नमस्कार, मी प्रियंका, my world my life या चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये सुद्धा एक सुंदर अशी hairstyle मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर ही hairstyle ना मी ऑलरेडी एका व्हिडिओमध्ये पोस्ट केलेली होती आणि तो व्हिडिओ इतका छान व्हायरल झाला होता. जसा व्हिडिओ व्हायरल झाला होता, जसे व्ह्यूज आले होते तसेच कॉमेंट्ससुद्धा आले होते आणि त्याच्यामध्ये बरेचसे कॉमेंट्स कॉमन होते, म्हणजे की hairstyle तर खूप छान आहे पण थोडीशी किचकट वाटली किंवा थोडंसं समजलं नाही. कदाचित त्यांना माझं सांगणं वगैरे समजलं नसेल, पण hairstyle खरंच सांगते तुम्हाला एकदम सोपी आहे, अजिबात किचकट नाही. म्हणजे तुम्ही जर एकदा दोनदा जर ट्राय केलात ना तर तुम्ही डोळे झाकूनही ही hairstyle तुम्ही करू शकाल. इतकी सोपी hairstyle आहे आणि दिसायला सुद्धा खूप छान दिसते. केस लहान असू देत, मोठे असू देत, छोटे असू देत, मीडियम असू देत, पातळ असू देत, कोणतेही आणि कसेही असू देत, सगळ्या केसांमध्ये सुटेबल अशी ही hairstyle आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि अर्थात चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूयात. तर नेहमीप्रमाणे समोरून तुम्हाला जी कोणती hairstyle करायची असेल ती hairstyle तुम्ही करू शकता. तर आज ना मी इथं फक्त सेंटरमधून भांग काढून घेते, साईडून वगैरे काही वेणी नाही घालणार, डायरेक्टलीच केस घेते आणि फक्त तुम्हाला पाठीमागची hairstyle दाखवते, कारण आपली जी आजची मेन hairstyle आहे ती पाठीमागचीच आहे, त्यामुळं मग समोर काही वेळ घालवत नाही, पाठीमागे डायरेक्टली सगळे केस घेते. सगळ्यात अगोदर पाठीमागे सगळे केस मी घेतलेले आहेत, आता पाठीमागे छान बो बांधून घेऊयात.
तर इथे सगळे केस पाठीमागे घेऊन छान अशी सेंटरला पोनी मी बांधून घेतलेली आहे. जर तुमचे hair खूप लॉंग असतील ना तर समोरून ना छान अशी सागरवेणी घाला, खूप छान दिसते. म्हणजे सागरवेणीवरती जर ही hairstyle केली ना तर खरंच खूप छान लुक येतो. जर तुमचे केस मीडियम किंवा शॉर्ट असतील तर मग तुम्ही समोरून सागरवेणी वगैरे घालू नका, नाहीतर मग काय होईल, इथे तुम्हाला ही hairstyle करण्यासाठी केस खूपच जास्त कमी पडतील किंवा खूपच जास्त पातळ होतील पाठीमागे. त्यासाठी मग जर तुमचे केस खूपच जास्त शॉर्ट असतील तर समोरून सिंपल अशी hairstyle करा आणि बाकीचे सगळे केस ही hairstyle करण्यासाठी पाठीमागे पोनी बांधून घ्या. आता ही जी पोनी बांधून घेतलेली आहे मी त्याचे दोन पार्टिशन करून घेतलेले आहेत, अगदी इक्वल असे दोन पार्टिशन करून घ्यायचे आहेत. एक भाग समोरच्या बाजूला ठेवून घ्यायचा आणि एक भाग पाठीमागे सोडायचा. आता त्यातला बघा पाठीमागे जो आपण एका बाजूचा भाग सोडलेला होता केसांचा, त्यातली बाजूची एक छोटीशी अशी बट घ्यायची किंवा छोटीशी असे थोडेसे केस घ्यायचे आणि त्याची ना वेणी घालून घ्यायची आपल्याला. जसं आपण तीन पेढांची वेणी घालतो ना अगदी तशा पद्धतीने एक दोन पेढ घालायचे आणि त्यानंतर आता थोडे थोडे केस याच्यामध्ये घेऊन जसं आपण सागर वेणी किंवा समोरून जी वेणी घालतो ना तेव्हा कसे केस थोडे थोडे घेत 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 आपण पूर्ण वेणी कंप्लीट करतो, अगदी तशा पद्धतीने तीन पेढांची वेणी बाजूला घ्यायची आणि थोडे थोडे केस मधल्या पेढेमध्ये घेत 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 अगदी खालीपर्यंत केस संपेपर्यंत आपल्याला ही वेणी छान अशी बांधून घ्यायची आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये थोडंफार समजतच असेल, तशा पद्धतीने तुम्ही करा. म्हणजे जरी सांगितलेलं समजत नसेल तर व्हिडिओमध्ये थोडंसं बघा किंवा व्हिडिओमध्ये समजत नसेल तर सांगितलेल्याकडे थोडंसं लक्ष द्या, म्हणजे पटकन तुम्हाला समजून जाईल. असं पूर्ण शेवटपर्यंत आपल्याला हे जो अर्धा पार्ट आपण घेतलेला आहे ना, त्या अर्ध्या पार्टची पूर्णपणे आपल्याला खाली वेणी बांधून घ्यायची आहे. आता जर तुमचे hair खूपच लॉंग असतील तर असं पाठीमागे वेणी घालायला खूप प्रॉब्लेम येतो, म्हणजे हात दुखतो थोडासा. जर तसं झालं ना तर असं पुढच्या बाजूला थोडेसे hair घ्यायचे, पुढच्या बाजूला छान फिट्ट अशी वेणी पकडायची आणि मग थोडे थोडे केस समोरच्या बाजूला घेऊन त्या वेणीमध्ये घेत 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 अगदी खालीपर्यंत टोकापर्यंत आपल्याला याची वेणी घालून घ्यायची आहे. तर इथे बघा पूर्ण केसांची मी वेणी घालून घेतलेली आहे. आता खाली ना एक छोटासा असा रबर लावून हे केस तसेच सोडून द्यायचे. आता सेम पद्धतीने दुसऱ्या बाजूची सुद्धा आपल्याला वेणी घालून घ्यायची आहे. अगदी थोडे थोडे केस घेत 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 पूर्णपणे वेणी आपण घालून घ्यायची. आता इथं दोन्ही वेण्या मी घालून घेतलेल्या आहेत बघा. तर असा काहीसा लुक होईल दोन वेण्या घातल्यानंतर. आता या ज्या दोन वेण्या आपण घालून घेतलेल्या आहेत त्याचा रबर काढून घ्यायचा आणि आता ह्या दोन्ही वेण्यांना आपल्याला खाली टोकाजवळ एकत्र करायचे आहेत. म्हणजे एक 2-3 पेड दोन्ही वेण्यांचे सोडून घ्यायचे आणि मग ते एकत्र करून तिथून खाली थोडीशी एक 2-4 पेड असे एकत्र घालून घ्यायचे आणि मग छोटासा त्याला रबर लावून घ्या. आता हे दोन्ही वेण्या एकत्र करून झाल्यानंतर बघा असा काहीसा लुक आपला तयार होईल, पाठीमागे बघू शकाल तुम्ही. आता हा जो खाली लावलेला जो रबर आहे ना, तर तो काय करायचा आहे आपल्याला, वरती जो आपण पोणीसाठी लावलेला रबर होता ना त्याच्यामधून असा आतल्या बाजूने बाहेर काढून घ्यायचा, जसं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवत आहे ना तशा पद्धतीने रबर असा एका हाताने ताणून धरायचा आणि त्याच्यामधून हा छोटा रबर जो आहे तो किंवा वेणीची जी टोकं आहे ती खालच्या बाजूला बाहेर काढायची. जर तुम्हाला अनसेक्युअर वाटत असेल तर तिथे तुम्ही एखादा क्लिप वगैरे लावू शकता, पण काहीच गरज नाही, तो रबर जो आहे तो अडकून राहतो त्याच्यामध्ये. आणि त्यानंतर बघा इथे आपली अशी काहीशी वेणी तयार होईल. आता तुम्हाला हवं असेल तर तुम्ही असंच सुद्धा ठेवू शकता, पण याचा जो मेन लुक आहे तो वेणी उचलल्यानंतरच तयार होतो. आता जर तुमचे hair खूप लॉंग असतील तर ही जी वेणी आहे ती खूप लॉंग अशी तयार होते. तर तेव्हा काय करायचं, थोडंसं सेंटरला वेणी पकडून वरच्या बाजूला घ्यायची. पण जर माझ्यासारखे जर मीडियम केस जर असतील, मीडियम साईजचे केस, तर मग वरच्या बाजूलाच अशा पद्धतीने वेणी पकडायची आणि वरच्या बाजूला उचलून घ्यायची. बघा अशा पद्धतीने अगदी सेंटरला अशी उचलून घ्यायची आणि थोडासा जो आपण पोनी बांधून घेतलेली आहे ना तिथं थोडीशी खेचून फिट्ट करून घ्यायची. आता इथं तुम्ही एखादी छोटीशी पिन लावलात तरीसुद्धा ही वेणी कंप्लीट होऊन जाईल. पण जर तुम्हाला ती पिन दिसवायची नसेल आणि ब्लॅक कलरमध्ये जर काही हवं असेल तर मग तुम्ही ते दोन क्लिप अशा पद्धतीने क्रॉसमध्ये लावून घेऊ शकता. आणि इथे आपली सुंदर अशी hairstyle तयार झालेली आहे. खूप छान आणि सुंदर अशी दिसते बघा. पाठीमागून तर छान दिसतेच, पण दोन्ही साईडून एक नंबर अशी दिसते, दिसायला खूपच भारी वाटते. आणि कितीही शॉर्ट केस असतील तुमचे तरीसुद्धा ही hairstyle खूप छान वाटते.
आता तुम्ही साडी, ड्रेस कशावरही hairstyle घालू शकता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही ह्याला असंही ठेवू शकता किंवा मग काही एक्सेसरीज वगैरे असतील, hair एक्सेसरीज, तर ते सुद्धा लावू शकता. खूप छान असा लुक येतो. आता इथे बघा, माझ्याकडे छोट्या छोट्या अशा दोन वेली होत्या, तर त्या मी वरच्या बाजूला अशा पद्धतीने युपीने सेक्युअर करून घेतलेल्या आहेत आणि त्या लावल्यानंतरचा ह्याचा लुक बघा इतका जबरदस्त झाला आहे ना की म्हणजे चार लोक विचारल्याशिवाय राहणार नाहीत की ही hairstyle नेमकी केलीत कुठून. इतकी छान आणि जबरदस्त स्वतःची स्वतः ही hairstyle आपण करू शकतो. आणि मेन म्हणजे कोणत्याही आउटफिटवरती परफेक्ट अशी ही hairstyle खरंच खूप छान वाटते.
तर ही hairstyle तुम्हाला कशी वाटली हे प्लीज कॉमेंटमध्ये सांगा. त्याचबरोबर व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल, थोडा जरी युजफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि अर्थात चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन आणि गोडशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.